तुमचा कपडा जर सुळसुळा असेल, असे दोरे निघत असतील तर आपण कटोरी कशी जोडायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम step by step perfect असं हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला की जरी कपडा आपला सुळसुळा जरी असला तरी आपण कटोरी जोडताना काय काळजी घ्यायची आहे, म्हणजे पुढे चालून ती तिथं कटोरी उकलणार नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला सुरुवात करू, कटोरी जोडून घेऊया. आणि ज्यावेळेस आपण कटोरी कापतो त्यावेळेस आपण फ्रंटपेक्षा अर्धा ते पाऊण इंच, 1 इंच तुम्हाला कटोरी जास्त कापायची आहे. पाहू शकता एवढं अंतर आहे. जर तुमचं एवढं अंतर असेल तरच तुमची कटोरी कमी बरोबर बसेल, नाही तर बरोबर जर असेल तर थोडंसं कमी पडतं. तर तुम्ही फ्रंटपेक्षा कटोरी थोडीशी मोठी कापायची आहे. आता आपण कटोरी जोडून घेऊया, म्हणजे हे जे दोरे आहेत ते कधीच निघणार नाही, तिथून उकलणार नाही. सुळसुळा बऱ्याच ब्लाऊज सुळसुळ येतात, तर त्याच्यासाठी आपण ही स्ट्रिक वापरणार आहोत. चला सुरू करूया. आता वरचं मार्जिन आणि खालचं मार्जिन तुम्हाला परफेक्ट पकडायचं आहे, कारण तुम्ही कमी जास्त अजिबात करायचं नाही इथं, कारण लक्ष द्यायचं आहे तुम्हाला इथं कटोरी जोडताना की आपली मार्जिन कमी होणार नाही ना, तरी त्या पद्धतीनेच तुम्ही जोडून घ्यायची आहे. पाहू शकता आपण जोडून घेतलेली आहे. आता आपण याला ना पुन्हा एकदा एक टीप मारणार आहोत, म्हणजे उकलणार नाही. तर आपली ही आपण जोडून घेतलेली आहे, मार्जिन एवढी ठेवलेली आहे, मार्जिन पाहू शकता. आता आपण या साईडला ही मार्जिन आहे ती आतून या साईडला करणार आहोत अशी परफेक्ट, आणि याच्यावर मात्र नख मारून घ्यायचंय आणि यावर आपल्याला एकदम कडेने शिलाई मारायची आहे, एकदम कडेने अशी शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपली कटोरी कधीच उकलणार नाही, दोरे निघणार नाही. तर तुम्हाला या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. जर तुमचा कपडा सुळसुळा असेल, पातळ असेल, तुम्हाला जर वाटत असेल कटोरी उकलल, तर या पद्धतीने तुम्ही जोडून घ्यायची आहे कटोरी. तुम्ही जर कटोरी अशी जोडली तर कधीच तुमची कटोरी उकलणार नाही. या पद्धतीने जोडून घ्यायची आहे आपण. यालाच आपण 4 टिपा दिलेल्या आहेत. तर आता परफेक्ट अशी आपली कटोरी आलेली आहे. आता आपण कटोरी पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी आलेली आहे जोडण्यामध्ये. फिनिशिंग पाहू शकता, फिनिशिंग सुद्धा आहे. आता आपण या साईडने जोडून घेऊया. या साईडने सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे. खालची मार्जिन वरची मार्जिन परफेक्ट ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला याचा वापर करता येणार आहे. तर आता आपली जोडून झालेली आहे दुसरी पण कटोरी. आता त्याला पुन्हा आपण असंच करायचं आहे. एक साईड असं हे नख मारून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यावर आपण देणार आहोत दाब टीप. अशी ही दाब टीप आपण देऊन घेतलेली आहे. आता तुमचं ब्लाऊज किती सुळसुळ असू द्या, अजिबात उकलणार नाही. तर हे आपली टीप मारून घेतलेली आहे, परफेक्ट इथं आहे आणि इथं सुद्धा आहे. तर अशी ही तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज उकलणार नाही आणि जी फिनिशिंग असते ती खराब होणार नाही. त्यासाठी या प्रकारे तुम्हाला कटोरी जोडून घ्यायची आहे परफेक्ट. इथं सुद्धा आपण पाहू शकता आपला कटोरी पॉइंट अगदी परफेक्ट आलेला आहे. आता आपली कटोरी 1 इंच जास्त होती तरी पण थोडीशी आपल्याला कमी पडलेली आहे, तर आपण हे कट करून टाकूया. आणि हे आता हे परफेक्ट झालेली आहे आपली कटोरी. पाहू शकता दोन्ही साईडची आपली कटोरी परफेक्ट अशी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. एकदम परफेक्ट आपली ही कटोरी आपण जोडून घेतलेली आहे या पद्धतीने. तर असे छोटे छोटे पार्ट आपण करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला दोनदा तीनदा पाहता येतील कसं जोडलेलं आहे. तर आपण या पद्धतीने आता व्हिडिओ बनवणार आहोत छोटे छोटे, म्हणजे तुम्हाला पाहायला बोर होणार नाही. तर.